वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. चंद्रपूर येथे सहा ट्रक, बहात्तर गोवंश व एक कोटी सत्तर लाख सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त व अठरा आरोपींना अटक. ट्रकमध्ये गोवंश यांचे हातपाय व तोंड बांधून व्यवस्था न करता ट्रकच्या डाल्यात क्षमतेपेक्षा जास्त प्रमाणात गाय, बैल यांना दाटीने भरून त्यांची कत्तलीकरिता घुग्घुस मार्ग पडोली चंद्रपूरवरून तेलंगणाकरिता अवैधरित्या वाहतूक करीत होते. याबाबत पोलिसांना माहिती मिळताच घुग्घुस रोड येथे नाकाबंदी करण्यात आली. नाकाबंदी दरम्यान सहा आयकर ट्रक हे घुग्घुसच्या दिशेने आलेत. ट्रकची पंचांसमक्ष पाहणी केली असता वेगवेगळ्या ट्रकमध्ये गोवंश यांचे हात, पाय व तोंड बांधून व्यवस्था न करता ट्रकच्या डाल्यात क्षमतेपेक्षा जास्त प्रमाणात गाय, बैल यांना दाटीने भरून त्यांची कत्तलीकरिता वाहतूक करताना मिळून आलेत. सदर वाहतूक करता सदर वाहनाचे चालक, क्लीनर यांना वाहतूक करीत असलेल्या जनावरांबाबत कागदपत्र मागितले असता त्यांनी भंडारा गोंदिया येथून जनावरे खरेदी केल्याच्या पावत्या सादर केल्या. सदर पावत्या संबंधाने पडताळणी केली असता जनावरे वाहतूक करीत असलेल्या पावत्यांवर सरकारी अधिकारी यांची बनावट सही करून बेकायदेशीर असल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर बहात्तर गोवंश व एकूण एक कोटी सत्तर लाख सत्तर हजार रुपयांचा माल जप्त करून एकूण अठरा आरोपितांविरुद्ध पोलीस स्टेशन घुसघुस येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली घुग्घुस पोलीस करीत आहेत. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रोशन खानपुरे, चंद्रपूर. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.